मिळून साऱ्याजणी महिला मंच आयोजित श्रावणसरी हा पारंपरिक फुगड्यांचा कार्यक्रम महिला भगिनींच्या उत्स्फूर्त सहभागात शिवशक्ती हॉल, कनकनगर, कणकवली येथे संपन्न झाला. यावेळी समृद्धी पारकर, ज्येष्ठ महिला श्रीमती जिजाई मेस्त्री यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. पारंपरिक फुगडीचे गीत, फुगड्यांचे प्रकार, मंगळागौरीचे खेळ जोपासण्यासाठीच्या आणि त्यांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने मिळून साऱ्याजणी महिला मंच कणकवली गेली 22 वर्ष श्रावण महिन्यातील शुक्रवारी श्रावणसरी कार्यक्रमाचे आयोजन करत आलेला आहे. याला महिला वर्गाचा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात मिळत आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर रुचिरा सावंत करमळकर यांनी आपली आहार आणि आवश्यक व्यायामाने आपले शरीर रोगमुक्त कसे ठेवावे, तसेच महिलांनी शरीराच्या कोणत्या आरोग्य चाचण्या करून घेणे अत्यंत आवश्यक आहे, या संदर्भात व्याख्यान दिले. सोबतच श्रावण मासाचे महात्म्य, व्रतवैकल्ये आणि त्यांचे वैज्ञानिक महत्त्व विशद केले. श्रावणसरी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मिळून साऱ्याजणीच्या समृद्धी पारकर, भाग्यश्री रासम, पूजा परब, शीतल पारकर, शिल्पा सरुडकर, दिव्या साळगावकर, पूनम म्हापसेकर, नेहा पारकर, नीता मयेकर, तन्वी पारकर, संजना साटम, रीमा साटम, रोहिणी पिळणकर, अमिता सावंत, जिजाबाई मेस्त्री, मयुरी सरंगले, राधिका पालव, परी साळगावकर यांनी मेहनत घेतली. श्रावणसरी कार्यक्रमासाठी कल्पना मलिये, शीतल सावंत, माधवी दळवी, संजना कोलते, ज्योती सावंत, रसिका खरात, पूजा चव्हाण, अक्षता मेस्त्री, प्रेरणा सावंत, आरती मेस्त्री, प्रतिभा सावंत, रुचिरा वर्णे, ममता सरपे, गौरी तारळेकर, मिनल चव्हाण, स्मिता कोळुसकर, शर्वरी कुडाळकर, सरिता डगरे, मीनू डगरे, अंजली सोहनी, संपदा पिळणकर, श्वेता सावंत यांच्यासह आजूबाजूच्या गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ओरोस आणि सावंतवाडी येथील पोलीस कॉलनीतील आम्ही चार चौघी ग्रुपच्या संजना राणे, मधुरा पाडाळकर, साक्षी तारी, अपूर्वा घाडीगावकर, मयुरी मोरज अजवेलकर, रितू ठाकूर, केसर वानिवडेकर, मनाली राऊत बहारदार सादरीकरण केले.
आता आपल्यासमोर येतोय.
फुगडीला सुरुवात करा.
फुगडीला सुरुवात करा, फुगडीला सुरुवात करा.
गे गाय चरती यमुनेच्या तीरी, गे गाय चरती यमुनेच्या तीरी.
गे गाय चरती यमुनेच्या तीरी, गे गाय चरती यमुनेच्या तीरी.
तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी. तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी.
तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी. तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी.
गे
गे गाय धरील गायचा तोंड.
जशी काय गणपतीची सोंड रे, गोकुळच्या नारी. जशी काय गणपतीची सोंड रे, गोकुळच्या नारी.
जशी काय गणपतीची सोंड रे, गोकुळच्या नारी. जशी काय गणपतीची सोंड रे, गोकुळच्या नारी.
गे गाय चरती यमुनेच्या तीरी, गे गाय चरती यमुनेच्या तीरी.
गे गाय चरती यमुनेच्या तीरी, गे गाय चरती यमुनेच्या तीरी.
तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी. तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी.
तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी. तिचा राखण विठ्ठल हरी, गोकुळच्या नारी.
गे गाय धरिली गायची शिंग, गे गाय धरिली गायची शिंग.
गे गाय धरिली गायची शिंग, गे गाय धरिली गायची शिंग.
जशी काय जाऊया फुगडेला, चला चला जाऊया, जाऊया फुगडेला,
चला चला जाऊया, जाऊया फुगडेला, चला चला जाऊया, जाऊया फुगडेला. उठून जा, आमच्या फुगड्याला जागा द्या बाई, जागा द्या.
आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाची केली करुणा, गणपती देवाला या चरणा. गणपती देवाची केली करुणा, गणपती देवाला या चरणा. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवीचा रथ सजविला, कोण्या देवीचा रथ सजविला? गौराई मातेचा रथ सजविला, गौराई मातेचा रथ सजविला. गौराई मातेची केली करुणा, गौराई.
नमस्कार, माझं नाव संजना सदानंद राणे. आम्ही सिंधुदुर्ग ओरोसमधून बोलतो आहे. फुगडी हा एक फुगडी म्हणजे काय? फुगडी हा एक लोकप्रकार आहे आणि तो लोकप्रकार कुठेतरी लोप पावत चाललेला आहे. हा लोप पावत चाललेला लोकप्रकार नवीन पिढीमध्ये रुजवण्यासाठी आम्ही चार चौघी फुगडी ग्रुप सिंधुदुर्ग नगरी, आम्ही सगळ्या पोलिसांच्या मिसेस आहोत. आम्ही खूप पुढील पिढीमध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि हा प्रयत्न करत असताना आम्हाला श्रावण सरी या कार्यक्रमामध्ये मिळून साऱ्याजणी महिला मंचाच्या नीलम सावंत पालव यांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. थोडंसं.
पोलिसांच्या महिला एक प्रकारे हे कला जोपासण्याचं काम करतात. कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला म्हणजे हा लोकप्रकार ना कुठेतरी लोप पावत चाललेला आहे आणि आम्ही या सगळ्या हाऊसवाईफ आहोत. कुठेतरी आम्हाला ॲक्टिव्हिटी हव्या होत्या, एक आमची एक्सरसाइज होते, त्यानिमित्ताने आम्ही एकजुटीने एका ठिकाणी जातो. एकजूट आहे आमची या महिलांची. कुठेतरी एक कम्युनिटी म्हणतात ना, महिलांची कम्युनिटी, तसा आमचा हा ग्रुप आहे. एक मत आहे आमच्यामध्ये. म्हणजे नाही म्हटलं तरी पोलिसांच्या 24 तास ड्युट्या असतात, ते खूप बिझी असतात आणि आम्ही फक्त आम्हाला चूल आणि मूल एवढंच माहिती होतं. पण आमच्या ह्या कलेमुळे, जी आमची पारंपरिक कला आहे, ह्या कलेमुळे आम्ही आज समाजासमोर आलेलो आहोत.
आम्ही जरी पोलिसांच्या महिला असलो तरी म्हणजे मूल आणि चूल एवढं जरी सांभाळत असलो तरी आम्ही ह्या कलेद्वारे आज गावोगाव पोचलेले आहोत. जिथून जिथून आम्हाला ऑर्डर्स येतात किंवा आम्हाला सांगितलं जातं की तुमचा कार्यक्रम सादर करा, तिथे आम्ही आवर्जून जातो.
नमस्कार.
म्हणजे की म्हणशील आपण मदत करू शकतो.
आज मिळून साऱ्याजणी महिला मंच आयोजित श्रावणसरी हा कार्यक्रम ह्या शिवशक्ती हॉलमध्ये संपन्न होत आहे.
तर मुलगा म्हणत असतो ना, थांबा थांबा थांबा, थांबा, चालू.
श्रावणसरी हा कार्यक्रम मिळून साऱ्याजणी महिला मंच गेले 22 वर्ष फक्त शुक्रवार हाच एक दिवस पकडून करत आहोत.
त्यामुळे त्या आई-वडिलांना टेन्शन की हा आपला पोरगा बाहेर शिकणार आहे की नाही, कारण आपल्या आई-वडिलांना ते पण टेन्शन की हे पोरगं पुढे जाऊन काय करणार. तर तो म्हणतो, मी 4 दिवस जरा आजी आजोबांना भेटून येतो आणि मग पुण्याला जातो.
ह्याची कारणं अनेक आहेत.
त्याचे आजी आजोबा दोघी ते राहत असतात, पुण्यात एकटेच राहत असतात आणि ते म्हातारे.
शुक्रवारी बऱ्याच ठिकाणी शुक्रवारचे आपल्या महाराष्ट्रामध्ये देवीचे घट ठेवले जातात, घटाची स्थापना केलेली असते आणि त्यानिमित्ताने चणे आणि गूळ आणि हळदी कुंकू लुटलं जातं.
तिथे तो 4 दिवसांनी जाऊन येतो आणि आई-वडिलांना सांगतो, मला तुमच्याबरोबर बोलायचं आणि माझ्यासमोर राहतो. ते म्हणतात, काय सांग? तर मी ठरवलंय की मी डॉक्टर होणार आहे आणि मी ऑर्थोपेडिक सर्जन होणार आहे.
मग यासाठीच आम्ही सुद्धा आमच्या मिळून साऱ्याजणी ग्रुपने सुद्धा 22 वर्षापूर्वी असं ठरवलं की आपण श्रावणातल्या कुठल्याही एका शुक्रवारी फुगडीचा कार्यक्रम, त्यासोबतच ज्ञानवर्धक अनेक गोष्टींच्यासाठीचं लेक्चर आणि परंपरा आणि आधुनिकता याचा मेळ घालण्यासाठी
मी कुठेही बाहेर शिकायला जाणार नाही, मी इंडियातच राहणार. तर आई वडील खुश होतात, ठीक आहे, मुलगा डॉक्टर व्हायचं म्हणतोय, त्याचं ते ऑर्थोपेडिक सर्जन व्हायचं, सर्जन, ठीक आहे, तुला कुठलं कॉलेज व्हायचं सांग, आपण हवे तेवढे पैसे टाकू, आपण ऍडमिशन घेऊ वगैरे वगैरे. आणि तरी त्याच्या मनात असं अचानक बघूया बघूया करता करता अचानक असं झालं, मुलाला त्या ठिकाणी का
एखादा गेस्ट लेक्चररला बोलून त्याच्याकडून महिलांचं समुपदेशन करावं, अशा पद्धतीचं आयोजन श्रावणसरी या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही करत असतो.
वेगळा झाला तरी तो मुलगा आपल्या आई-वडिलांना सांगतो की मी आत्ता आजी आजोबांना भेटून आलो आणि मी त्यांची अवस्था बघत होती, मी ठरवलंय की मी डॉक्टर होणार आणि तो सुद्धा ऑर्थोपेडिक सर्जन होणार.
श्रावणसरीमध्ये मुख्यत्वे करून फुगडीचा कार्यक्रम आम्ही ठेवतो. त्याचं कारण असं, वेळेअभावी म्हणा किंवा इतर अनेक गोष्टींमुळे म्हणा, ही लोककला आहे ही साधारणतः लोप पावलेली आहे असे कुठेतरी तेव्हा जाणवत होतं आम्हाला.
तर ते म्हणतात का, म्हणजे का म्हणजे काय झालं? तर ते म्हणाले की आजीचे पाय दुखतायत, आजीचे स्वयं लवकर आता येत नाही आणि आजोबांचे खांदे दुखतात.
कारण फुगडी म्हटल्यावर एक आम्हाला लाज वाटते किंवा फुगडी म्हटल्यावर एक कमीपणाचा प्रकार असं काही जणांचं मत होतं.
आजी जेव्हा आंघोळीला जाते ती कशी तरी वरनं पदर घालते आणि तिला
22 वर्षापूर्वीची मी ही गोष्ट सांगते. त्या तुलनेमध्ये गरबासाठी किंवा दांडियासाठी महिला किंवा पुरुष किंवा मोठं मोठं आयोजन केलं जात होतं, परंतु फुगड्यांचं आयोजन तेव्हा केलं जात नव्हतं.
काही करण्यासाठी दरवाजा वाजवते, मग आतमधून आपण करतात, ती लवकर आता येत नाही, तिला आधार देतात आणि मग तिथे मग आजोबांचे हात दुखतात, मग आजोबांना शर्टला वाटणं लावते, वरनं मग आजी आणि वय आजी त्यांचे कपड्यांचे शर्ट बदलायला.
अशा वेळेला आम्ही मिळून साऱ्याजणी महिला मंच कणकवलीकडून फुगड्यांचं आयोजन श्रावणसरीच्या माध्यमातून करत आलेलो आहोत. श्रावणात साधारण हे आता शेती संपलेल्याचे दिवस असतात आणि भाजीपाला नवीन नवीन काही
अशा पद्धतीने एकाचे आड एकाचा हात पाय आहेत म्हणून ते एकमेकांशी एकमेकांना सांभाळून घेतात, ते करतायत.
म्हणजे रानभाज्या असतील किंवा आपल्या परसात उगवलेल्या भाज्या असतील, ह्या उगवतात किंवा अनेक पिकं आपण घेत असताना ती सगळीकडे पृथ्वी अशी हिरवीगार होऊन गेलेली असते.
त्यांचं आहे, तुमच्याकडे पण आहे, त्यांच्याकडे पण आहे, पण माणूस कुठे आहे? आत्ताच्या आपल्याला आपल्या गावामध्ये बघितलं तर एखादा थंड वाजले तर एखादा म्हातारा, एखादा म्हातारी असते, त्यांच्यासोबत त्यांना औषध काम करायला बोलवलं.
थोडासा पाऊस, मध्येच ऊन, असं थोडंसं प्रसन्न वातावरण असतं.
त्यावेळेला म्हणजे अशा पद्धतीनं ते माझे आजी आजोबा तुम्ही तुमच्याकडे पैसा असतो, ते तिथे राहत आहेत आणि त्यांची परिस्थिती अशी आहे की दुःख आहे, पण कधी एकदा देव आम्हाला नेतोय ते लढते माझ्यासमोर, सगळं आम्हाला चांगलं आहे, पण अशा पद्धतीने मनापासून घेऊन आम्हाला जगायचं नाहीये.
इंद्रधनुष्याचं दर्शनसुद्धा होत असतं आणि ही सगळी प्रसन्नता सगळ्या महिलांच्या मनामध्ये असते आणि तीच प्रसन्नता आपण फुगड्यांच्या माध्यमातून दाखवत असतो. म्हणजे पूर्वीच्या काळी मंगळागौरीसाठी अगदी मंगळागौरी 5 वर्षापर्यंत तेव्हाचे मुली किंवा त्या महिला, नवीन लग्न झालेल्या महिला करत होत्या.
ह्याच्याबद्दल प्रचंड वेदना होतात.
अगदी पत्री म्हणजे जे
आनंद झाला पाहिजे, पाठराचा सावध कसा आला पाहिजे, आजोबांना कसा आला पाहिजे.
पाना फुलांनी मूर्त्या सजवून आणि त्या महिला मंगळागौरीचं पूजन करत असायच्या.
असं असेल तर अशा आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांच्यासाठी आणि अशा सगळ्या ज्यांना ज्यांना अगदी अशा पद्धतीची चांगल्या चालू त्यांच्यासाठी मला काहीतरी काम करायचंय.
परंतु आता ह्यासाठी वेळ कमी आहे लोकांमध्ये असं वाटतं. आणि हीच मंगळागौर जरी मंगळवारी करत असतील तरी पण आम्ही शुक्रवारी जाणीवपूर्वक हा कार्यक्रम ठेवला. त्याचं कारण मगाशी सांगितलं तसंच की शुक्रवारची सुद्धा महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि ह्या पूजनाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतील, गूळ चण्याचं वाटप होईल, फुलांचं वाटप होईल आणि आनंद ह्या फुगडीच्या माध्यमातून मिळवतील.
आणि म्हणून मला डॉक्टर व्हायचंय आणि मला बाहेर का जायचं नाहीये, तर तुम्ही म्हातारे जेव्हा व्हाल त्यावेळेला तुमची अशी परिस्थिती होऊ नये म्हणून मला आमच्याकडे करायचं.
यासाठी आम्ही श्रावण सरीचा कार्यक्रम गेली 22 वर्ष मिळून साऱ्याजणींचा मंच आणि बाकी सगळे आम्हाला
आई वडिलांनी ते ऐकलं, ते निस्तब्ध झाले, त्यांच्या तोंडात एकही शब्द फुटेना. त्यांनी एकमेकांच्या तोंडाकडे बघितलं. 7 वाजले होते, मोकळे व्हायला त्याला 1.5 तास लागतो.
एकत्रित येऊन आम्ही हा कार्यक्रम अगदी घरातल्या सगळ्या म्हणजे सुपं असतील, कळशा असतील, लाटण्या असतील, अगदी घरातले सगळ्या वस्तू घेऊन आम्ही उत्स्फूर्तपणे, म्हणजे आम्हीच नाही तर येणारी प्रत्येक महिला उत्स्फूर्तपणे ह्या फुगडीचा आनंद इथे लुटत असते, घेत असते.
त्यांनी एकमेकांच्या तोंडात एवढी वेळ झालेली होती ना की एकमेकांना काय सांगितलं त्यांना कळलं. त्यांनी गाडी काढली आणि ते म्हणाले की आपण म्हणजे कारची की घेऊन आपण आता जाऊया, आपण आई वडिलांना भेटायला जाऊया, तिथे ते कॉम्पिटिशन होऊया. ते खाली पडले, मुलांना आजीला फोन केला आणि 2 तासात तुमच्याकडे पोहोचलो.
आणि फुगडी ही खूप सर्वदूर जावी हाच आमचा ह्या मागचा उद्देश आहे.
ही एक गोष्ट आता व्हॉट्सअपवरती आली होती. म्हणजे मग ही परिस्थिती अशी आहे की हे संस्कार जे आहेत ते ज्या त्या मुलाला कळले अशा पद्धतीचे, किंवा त्यांनी त्याला माहिती होतं की आता सांगितल्यानंतर आपले आई वडील अशा पद्धतीनेच वागतील किंवा असंच आपल्या आजी आजोबांना करायला जातील.
कारण फुगडीला एक इतिहास आहे, पौराणिक कथांमध्ये सुद्धा फुगडीचा उल्लेख आहे. आणि आता आधुनिकतेमध्ये बघाल तर जे ॲरोबिक्स किंवा झुम्मा जे आपण करतो त्यामध्ये सुद्धा जवळजवळ फुगडीचेच अनेक प्रकार असतात, परंतु ते वेस्टर्न गाण्यांच्या तालावर असतात आणि ही आपण पारंपरिक गाणी म्हणून फुगड्या घालत असतो.
पण हे कुठेतरी त्या कुटुंबाचे संस्कार असतील, पण ही जिथे तिथे आपल्या आजूबाजूला.